झिरवाळ साहेबांना बोलू दिलं नाही, त्यांना शिव्या देण्यात आल्या. मग आपली माणसं कुठं आहे? आपण ज्यांना निवडून देतो ते कुठं आहेत? हा सवाल आहे. त्यांनी आदिवासींसाठी भांडलं पाहिजे. आदिवासींसाठी आदिवासींचे प्रश्न घेऊन विधानसभेत त्यांनी उठाव केला पाहिजे, तरच आदिवासी समाज त्यांची वाहवा करेल. खरं तर 1962पासून आत्तापर्यंत तब्बल 64 वर्ष आपण इतर समाजाला सत्ता देतोय. तिकडून सांगायचं ना आपण मतदान करायचं, तिकडून सांगायचं आणि आपण मतदान करायचं. साहेब, हात जोडून विनंती आहे, समाजामध्ये फिरत असताना, प्रत्येक गावात जात असताना समाजामधून आलेला हा प्रश्न आहे की जर आपण मोठ्या भावाला आपण प्रतिनिधित्व देत असू तर घरामध्ये दोन भाव असतील तर लहान्या भावालाही प्रतिनिधित्व कधीतरी मिळायला पाहिजे. लहान भावाला सुद्धा कधी प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, अशी आपली मोठ्या मनानं भावना तयार व्हायला पाहिजे, असा या स्टेजवरून माझा सवाल आहे. 64 वर्षामध्ये फक्त 2 वर्ष निसर्गवासी आदरणीय कृष्णराव मुंडे साहेबांना सत्ता मिळाली. आदिवासी शिक्षण संस्थेची स्थापना झाली आणि आमच्यासारखे तरुण शिकले आणि शिकले म्हणून बोलू लागले. जर साहेब 64 वर्षामध्ये आम्ही सगळे आदिवासी आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहोत, तर समाजातून एकच सवाल आहे, या वर्षी समाजामधील एखाद्या माणसाला प्रतिनिधित्व द्यावं अशी हात जोडून विनंती आहे. सर्व समाजाच्या वतीनं विनंती आहे. जुन्नर तालुक्याचं मतदान 3,14,928 आहे. सगळ्या तालुक्याचं मतदान आहे आणि आदिवासी समाजाचं मतदान आहे 1,03,926. आमदार व्हायला 75,000 मतदान लागतं. आमदार व्हायला 75,000. आदरणीय वल्लभजी शेठ बेनके 2009 साली 79,000 मतांनी निवडून आले होते. सगळ्यात जास्त मतदान त्यांना होतं 2009ला, परंतु आदिवासी समाज 1,03,926 मतदान आहे. तर हात जोडून विनंती आहे, यावेळेला विचार करा. आदिवासी समाज, आदिवासी सगळ्या संघटना आज या ठिकाणी एक झालेल्या आहेत. ही सुरुवात आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण काय करू शकतो. प्रास्ताविकामध्ये मोहन लांडे सरांनी सांगितलं, लात मारू तिथं पाणी काढू. म्हणून माझी सगळ्या पुढाऱ्यांना, नेत्यांना, आदिवासी पुढाऱ्यांना विनंती आहे, आपण एकत्र आलेलो आहोत, एकत्र राहू. तुम्ही फक्त लढ म्हणा, तरुण लढायला तयार आहे. फक्त तुम्ही मार्गदर्शन करा, तरुण लढायला तयार आहे. आणि यावर्षी आपल्याला नक्कीच मोठा भाऊ हा आपल्याला संधी देईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय आदिवासी!
आदिवासी एकजुटीचा!
आदिवासी एकजुटीचा. धन्यवाद घोडे सर. सर्व वक्त्यांना विनंती आहे, उशीर खूप झालेला आहे, आपण 2च मिनिटात बोलायचंय. यानंतर आपण वळतोय, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी बाकी आहेत आणि मुली ड्रेपरी करून तयार आहेत. शासकीय आश्रमशाळा सोनावळे तारखा नृत्य या ठिकाणी सादर होत आहे. शासकीय.